घाटंजी, पांढरकवडा व इतर तालुक्यामध्ये मनरेगाचे बँक खाते युवकांच्या नावाने काढण्यात आले आणि हे सर्व खाते बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये काढण्यात आले व या बँक खात्यामध्ये एकेकाच्या नावाने कोटींच्या वर रक्कम जमा करण्यात आली व नंतर ही रक्कम अन्य दुसऱ्या अकाउंटला वळविण्यात आली. याबाबतची धक्कादायक माहिती आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी विधिमंडळात दिली. याबाबतची लक्षवेधी लावण्याची विनंती आमदार तोडसाम यांनी अध्यक्षांकडे केली आहे.
चुकीने ही लक्षवेधी रोजगार हमी योजनेला ही झालेली आहे. अशा प्रकारे रोजगार हमीचा माझा प्रश्नच नव्हता, हा प्रश्न होता गृह विभागाचा. थांबा ना अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मला स्पष्टीकरण देऊ द्या.
बोला बोला. बोला ना.
सदरू घटना ही माझ्या मतदारसंघातील पांढरकवडा, घाटंजी आणि माझ्या 3-4 तालुक्यामधली आहे. या घटनेमध्ये जवळपास मनरेगेच्या अंतर्गत काही लोकांच्या नवीन युवकांचे अकाउंट काढण्यात आले, नवीन अकाउंट, आणि त्या नवीन खात्यांमध्ये जवळपास 100 कोटीच्या वरती त्या अकाउंटमध्ये पैसे जमा झाले अध्यक्ष महोदय. आणि नवीन युवकांच्या नावाने नवीन सिम घेतलं आणि बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये खाते काढण्यात आले आणि एका एका व्यक्तीच्या नावाने जवळपास 1 कोटीपेक्षा जास्त पैसे त्या अकाउंटला जमा करण्यात आलं. एका व्यक्तीच्या नावाने तर जवळपास किरण राठोड नावाचा व्यक्ती आहे, त्याच्या नावाने तर 1 कोटी 16 लाख रुपये जमा झाले आणि काही तासामध्ये ते पैसे दुसऱ्या अकाउंटला ट्रान्सफर झाले अध्यक्ष महोदय. आणि अशा प्रकारची एक घटना झाली, एक घटना नाही झाली अध्यक्ष महोदय, अशा प्रकारची घटना जवळपास 10 ते 12 गावामध्ये झाली जवळपास. आणि 10 ते 12 गावामध्ये मयूर चव्हाण नावाचा हा जो चोपनचा राहणारा व्यक्ती आहे, मयूर चव्हाण आणि त्याचा साथीदार मनोहर राठोड आणि सोबत भद्रावतीचा एक व्यक्ती आहे राहुल शेडमाके आणि या तिघांचा मोरक्या आहे अल्ताफ आगबानी हा चंद्रपूरचा. या सर्व लोकांनी मिळून काळा पैसा म्हणजे हा सट्टा बाजाराचा पैसा, हा सट्टा बाजाराचा पैसा हा काही प्रमाणात काळा ते पांढरा, तेच सांगत, तेच अध्यक्ष महोदय एक मिनिट मला याच्यासाठी सांगत नाही आहे, मला माहीत आहे विजूभाऊ, मला माहीत आहे, परंतु याच्यासाठी सांगत आहे की हे नोंद सुद्धा होतील ना म्हणून सांगत आहे, बाकी काहीच नाही. मी आणि वरती मी चौकशी सुद्धा करून आलो, मला वरती सांगितलं गेले की सदरू लक्षवेधी ही गृह विभागाकडे ट्रान्सफर करण्यात आली आणि मी आता सीएम साहेबांना विचारलं, सीएम साहेबांनी सांगितलं की सोमवार किंवा मंगळवार लावण्यात येईल. तर माझी विनंती अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी सोमवार किंवा मंगळवारी लावण्यात यावी.
मग पुढे घेऊ ना उत्तर. मग पुढं.